कृषी खात्याच्या पोखरा योजनेत शेडनेटच्या बोगस प्रकरणे तयार करून कोट्यावधींचा घोटाळा अशोक आधार पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी केल्याचे उघडकीस आले आहे. निकृष्ट दर्जाचे शेडनेट, त्यातही अपूर्ण साहित्यावरून शेतकरी बांधवांच्या अज्ञानाचा फायदा उठवत लोन पंजाब नॅशनल बँक, शासनाची सबसिडी दुसऱ्या बँकेत आणि ती ट्रान्सफर तिसऱ्या बँकेत आणि तेथून कमिशन पोटी लाखो रुपये कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अमळनेर अशोक आधार पाटील व त्यांच्या नातेसंबंधात वळवल्याचा प्रकार समोर आलाय. त्यात कृषी खाते, बँक कर्मचारी देखील सामील आहेत. तसेच कोटेशनमध्ये लेटर पॅडवर कंपनीचे नाव या रकान्यात जीएसटी दुसऱ्याच्या नावाचे निघत आहे. म्हणजे केंद्र सरकारला देखील चुना लावण्यात आला असंच काहीसं चित्र समोर आलं आहे. अशोक आधार पाटील यांना राजाश्रय प्राप्त असल्याने कार्यवाहीत विलंब होत असल्याचा आरोप होत आहे. तसेच तालुक्यातील कुठल्या मान्यताप्राप्त पेपरमध्ये शेडनेट, पॉलीहाऊस याची जाहिरात टाकली, तालुक्यातून किती शेतकरी यांनी ऑनलाईन फॉर्म भरलेत, पोर्टल कुणाचे वापरले गेले व बळीराजा स्मारक मागील ऑफिस कुणाचे होते याबाबत संशय वाढला असून याची चौकशी करा, अन्यथा सव्वीस जानेवारीपासून आंदोलन उभारण्याचा इशारा सचिन बाळू पाटील यांनी दिला आहे.
आपण मंगलाबाई कृष्णा पाटील व तसेच कृष्णा महारू पाटील राहणार सडावण यांच्या शेतीमध्ये आलेलो आहोत.
मंगलाबाई
गट नंबर एकशे एकोणऐंशी एकचा अ आहे. आज आपण शेतामध्ये याच्यासाठी आलेलो आहोत कारण की त्यांच्या दोघं तिघं बँकचे आम्ही आज स्टेटमेंट काढलं, त्यांचा प्रकल्प अहवाल बघितलेला आहे व त्यात आम्हाला काही त्रुटी आढळलेल्या आहेत आणि त्या त्रुटीच्या अनुषंगाने आज आम्ही आता शेतामध्ये आलेलो आहोत. काका, तुम आम्ही तुमचं बँकचं सर्व प्रकरण बघितलेलं आहे. तुमचा प्रस्ताव करताना मंगलाबाई च्या म्हणजे मावशींच्या नावाने प्रकरण केलं, तदनंतर लोन हे तुमच्या नावाने केलेलं आहे. गडबड काय हे थोडंसं आम्हाला समजत नाही. त्यात काही एंट्र्या ज्या आहेत त्या एंट्र्या अशोक आधार पाटील त्यांच्या नावे पण साडेसहा लाख रुपयाची एंट्री आहे. ती साडेसहा लाख रुपये यांनी कशासाठी दिले, काय कामासाठी दिले हे देखील जाणून घेऊया.
मावशी, साडेसहा लाख रुपये जे एंट्री कृष्णा आपल्या आपल्या खात्यातून गेलेली आहे ती महाराष्ट्र बँकेतून गेलेली आहे. म्हणजे पहिले कर्ज पास केलं पंजाब नॅशनलने आणि पंजाब नॅशनल बँकेची जी सबसिडी कर्जाची होती तिथे यायचं सोडून बँक ऑफ बडोद्याच्या यांच्या खात्यामध्ये ती आलेली आहे आणि बँक ऑफ बडोद्यामधून ती महाराष्ट्र बँकेत गेली आणि महाराष्ट्र बँकेमधून ती साडेसहा लाखाची एंट्री अशोक आधार पाटील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यांच्या नावावर गेली. तर शेतकऱ्यांनी ते साडेसहा लाख रुपये का दिले? मावशी, का दिले साडेसहा लाख रुपये?
त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्हाला कमिशन द्यायचं आहे बा,
कोणाचं कमिशन?
कोण कोणाला कमिशन देतो?
कृषी कृषी खात्यावाल्यांचं काही, आमचं काही, असं दोन तीन जणांचं नावं सांगितले त्यांनी.
मग परत दिले तुम्हाला पैसे का कमिशनच्या पोटी गेले?
नाही, आम कमिशनच्या पोटी गेले, आम्हाला दिलेलेच नाही.
बरं, आता आपण आजपर्यंत जे पण पत्रकार परिषद घेतलेले आहेत, काही लोकांच्या मुलाखत घेतलेल्या आहेत आणि मुलाखतीनंतर ते स्वतः मीडियाला सांगतात की शेडनेट हा प्रकार सर्व ऑनलाईन असतो किंवा ते जी पद्धत आहे ते समजून सांगतात आणि आजपर्यंत माझा या शेडनेटशी किंवा या प्रकरणाशी काही संबंध नाही आहे. असे ही फक्त आज एक एंट्री जी आम्ही तुम्हाला सांगितलेली सहा लाख पन्नास हजार रुपयाची, फक्त एक नसून अशा कमीत कमी पंधरा ते वीस प्रकारचे एंट्री हे आमच्याकडे आहेत. त्यांच्या जवळचे नातेवाईक भाऊ, त्यांच्या पत्नी, त्यांचे शालक, त्यांचा काकाचा मुलगा, अशा करोड कमीत कमी पन्नास ते साठ करोड रुपयाचे एंट्री सापडतील अशा आम्ही सर्व बँक स्टेटमेंट पण जमा केलेले आहेत. आणि यांचा जेव्हा आम्ही प्रकल्प अहवाल पाहिला तर प्रकल्प अहवाल असताना त्यांचा काकाचा मुलगा हा साक्षीदारमध्ये जे स्टॅम्प पेपर केलेले आहेत, स्टॅम्प पेपरमध्ये त्यांचा काकाचा मुलगा साक्षीदार आहेत किंवा त्यांच्या गावातले काही एक दोन नावं आहेत ते साक्षीदार आहेत.
स्टॅम्प पेपर आहे
म्हणजे नेहमी ते या शेडनेट प्रकरणामध्ये दिशाभूल करतायत आणि दिशाभूल करून असं सांगण्याचा म्हणजे पळ काढायचा प्रयत्न करतायत. पण आमचा आजही दावा आहे आणि उद्याही दावा आहे की या शेडनेट भ्रष्टाचारामध्ये संबंधित मुख्य दलाल हा अशोक आधार पाटील असून दुसरा कोणीही नाही. आणि जे कंपन्या आहेत त्या कंपन्यासुद्धा बऱ्यापैकी फेक आहेत. कंपन्यांमध्ये त्यांनी असं केलेलं आहे, वरती बिल, वरचा जो कागद आहे कंपनीचं नाव वेगळं, खाली जी एस टी नंबर वेगळा, त्याच्यानंतर प्रकल्प हॉलमध्ये जोडताना बिल वेगळे आहे आणि शेतकऱ्याच्या अकाउंटमधून जो पैसा त्यांनी वर्ग केलेला आहे त्या कंपन्या वेगळ्या. अशा सर्व अनियमितता आम्ही वेळोवेळी सर्व प्रकल्प याच्यामध्ये जेव्हा बघतोय की शेतकऱ्यांचे जेव्हा बँक स्टेटमेंट असतील, प्रकल्प अहवाल असतील, हे संपूर्ण जेव्हा आम्ही तपासणी करतोय तर तपासणीमध्ये या सर्व अनियमितता आम्हाला आढळून आलेल्या आहेत.
तरी स्टॅम्प पेपर यांच्या नावाचं, ताईच्या नावाने, मावशीच्या नावाने आणि संमती पत्रावर सही, त्या स्टॅम्प पेपर सही यांच्या मिस्टरांची, तर असं काही चालत नसतं. हे खोटे बनावट दस्तावेज तयार करणे, उतारेसुद्धा वेळोवेळी आपण बघितलेले आहे की काही ठिकाणी जलस्रोत नसताना देखील पॉली हाऊस त्यांनी पास केलेले आहेत. तरी या संबंध गोष्टींची प्रचंड मोठ्या प्रमाणात चौकशी होणार आहे आणि लावलेलीच आहे. आणि याच्यामध्ये मुख्य दलाल जे आहेत त्यांना आज नाही तर उद्या गजाआड जावंच लागणार आहे. ही खरी सत्यता ही शेडनेटची आहे. एवढं बोलून मी या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी महाराष्ट्र सरकारला ही व्हिडिओसुद्धा पाठवतो. सचिन भाऊ काय बोलायचं?
आजचा विषय असा आहे, जे कृष्णा महारू पाटील यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत, सर्व संपूर्ण परिस्थिती आपल्याला शेडनेटची काय आहे हे मागच्या तीन ते चार वर्षापासून उभं केल्यानंतर तात्काळ सहा महिन्यात झालेली आहे. आणि आज बघितलं मी त्यांचं बँक स्टेटमेंट जेव्हा बघितलं की त्यांच्यावरती आज सव्वीस लाख रुपयाचा बोजा चाललेला आहे.
सव्वीस लाख रुपयाचा बोजा आणि सुमारे एक एकरचं च्या मागील चार वर्षापासूनचं उत्पन्न हे मोठ्या प्रमाणात त्यांना नुकसान झालेलं आहे. त्यानंतर आज मावशींनी मला सांगितलेलं की त्यातले काही एक हेक्टर चोवीस आर क्षेत्र त्यांच्या नावे होतं आणि त्यापैकी एक हेक्टर क्षेत्र परत त्यांनी गहाण व्याजाचे पैसे घेऊन गहाण केलेलं आहे.
गहाण ठेवली शेती.
अशी ही मोठी शेडनेटमध्ये फसवणूक झालेली आहे. तरी संबंधितांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही तत्पर हजर राहू. बाबा, तुमचं काय म्हणणं आहे?
त्या त्याच्यातलं आम्हाला काही समजत नाही मग.
अच्छा,
ते म्हणे तुमच्या ऑनलाईनचं हे झालेलं आहे, मग त्याकरता माझं नाव घेतलं.
मग आमचे पैसे परत भेटायला पाहिजे ना मग आम्हाला.
आता
ऑनलाईनचं प्रकरण कोण करत होते?
आता हे
ऑनलाईनचं प्रकरण कोण करत होते? कोण समाधान म्हणून होते कोणी?
समाधान पाटील आणि अशोक पट अशोक आधार पाटील.
समाधान पाटील आणि अशोक पाटील. ऑनलाईन पण प्रकरण त्यांच्या वेबसाईटने करायचे, पोर्टलवरून.
हो हो.
बर, ठीक आहे.
आणि मला आता हे ना, हे शेडनेट मला त्यांनी जमा करून घेऊन जावं आणि माझे पैसे माझ्या खात्यात त्यांनी जमा करून द्यावे,
बाबा काळजी करू नका.
बरोबर.
एवढंच माझे म्हणणं आहे.
बाबा तुम्ही चिंता करू नका, मावशी चिंता करू नका. हा न्यायाचा लढा आहे आणि आम्ही दोघं जण या न्याय हक्कासाठी सातत्याने चार महिन्यापासून लढतोय. त्यांनी कितीही चकवे देण्याचा प्रयत्न केला तरी त्यांची सुटका या प्रकरणातून होणार नाही, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराज.